पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. थोरांकडून सत्य बोलले जाते. मित्रांनो, आता लक्षात घ्या, ज्या वेळेला आपण प्रयोग ओळखतो त्यावेळेला आधी कर्ता आणि कर्म ओळखायचं. ठीक आहे. बोलले जाणार, ठीक आहे, बोलले जाते. ठीक, बोलणारे कोण आहेत? थोर. आणि हे जे थोर आहेत हे कर्ता आहे. ठीक आहे. आणि या कर्त्याला कडून शब्दयोगी अव्यय लागलेला आहे. आणि सत्य हे कर्म आहे आणि कर्म प्रथमा विभक्तीत आहे. कर्म कोणत्या विभक्तीत आहे? प्रथमा विभक्तीत. ठीक आहे. कर्त्याला कडून शब्दयोगी अव्यय आणि कर्म प्रथमा विभक्तीत हे नवीन कर्मणी प्रयोगाचं लक्षण आहे. नवीन कर्मणी प्रयोगामध्ये काय होतं? दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. ठीक आहे. एकतर नवीन कर्मणी प्रयोग का म्हणतो आपण याला? याला कर्मकर्तरी प्रयोग सुद्धा म्हणतात. नवीन कर्मणी प्रयोग का म्हणायचं तर इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइसच्या धर्तीवर मराठीमध्ये वाक्यरचना करण्याचा हा नवीन प्रकार रूढ झालेला आहे. नंबर दोन, या प्रकारामध्ये काय केलं जातं? कर्त्याचं महत्व कमी केलं जातं आणि कर्माला प्राधान्य दिलं जातं आणि म्हणून याला कर्मकर्तरी प्रयोग असं सुद्धा म्हटलं जातं. मग कर्त्याचं प्राधान्य कमी करताना, कर्त्याचं महत्व कमी करताना आणि कर्माचं महत्व वाढवताना एकतर कर्त्याला कडून हा शब्दयोगी अव्यय लावला जातो किंवा वाक्यामध्ये कर्त्याचा उल्लेख टाळला जातो. ठीक आहे. मग वाक्यामध्ये कर्म असेल ते प्रथमा विभक्तीत असेल आणि कर्त्याचा उल्लेख टाळलेला असेल किंवा कर्त्याला कडून हा शब्दयोगी अव्यय लावलेला असेल किंवा द्वारा द्वारे हा सुद्धा लावलेला असू शकतो. अशा वेळेला नवीन कर्मणी प्रयोग होतो आणि याला आपण दुसरं नाव कर्मकर्तरी प्रयोग असं सुद्धा म्हणू शकतो. ओके. आणि म्हणून आपलं उत्तर काय? चार नंबरचा पर्याय.